समोर समोर. एक मिनिट, एक मिनिट. शिवभैया, संतोष भाऊ.
अरे वो नारळ जास्त आणले का?
हो.
सगळ्या माणसं की फोडणार फोडणार.
हम्म.
स्वामी.
तुझा भया फोडला का मग हे?
समोर बघा एल आर.
हम्म, यायचं पावलं. <laughs> हम्म.
सर्वात जुनं आणि खऱ्या अर्थानं महापालिकेला महसूल देणारं जे कोणतं मार्केट असेल तर त्याला आपण स्टेडियम मार्केट म्हणून म्हणतो. आणि त्या स्टेडियमच्या मार्केटच्या बऱ्याच दिवसा म मधली तर दुरवस्था झालेलीच आहे, पण व्यापाऱ्याचं बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती की इथं होणारा जो चिखल असेल, पावसाळ्यात जो खड्डे पडलेले, धुळीचं साम्राज्य आहे, या गोष्टीचा नजर समोर ठेवून आपण ह्या ठिकाणी गट्टू करण्याचं काम या ठिकाणी आज हाती घेतलेलं आहे. हे काम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या डी पी सी अंतर्गत आदरणीय आमचे पालकमंत्री बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी करण्याचं आम्ही मानस ठेवला होता आणि त्यांनी त्याला मंजुरी दिली. आणि आज या ठिकाणी रितसर हे एक दोन महिन्यापूर्वीच काम सुरू व्हायला पाहिजे होतं, पण काही तांत्रिक अडचणी असतील किंवा बाकी काही गोष्टीमुळं हा काम उशीर झाला. आज या कामाचं उद्घाटन रितसर सर्व व्यापारी आणि इथले सर्व परभणीमधलं खवा मार्केट म्हणून जे ओळ ओळखले जातो, ते खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून येणारे हे सगळे खवेवाले आहेत आणि ह्यांना परभणीमध्ये आल्यानंतर देखील गावात तर दुरावस्था आहेच, पण शहरामध्ये आल्या जिथं जे बसतात, जिथं मार्केट थाटले जातं तिथं देखील दुरवस्था त्यांना जाणवत होती. ती दूर करण्याचं काम आमच्यामार्फत आणि आमच्या सर्व सहकार्याच्या मार्फत ह्या ठिकाणी करण्यात आलं. विशेष करून महात्मा ज्योतिबाचा पुतळा आणि सावित्रीबाईच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आता इथं जिल्हा परिषदेसमोर या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि महत्त्वाचे डी सी सी बँक आहे, महत्वा महत्त्वाचे सर्व ग्रामीण भागाशी जोडणारे किंवा शहरी भागाशी जोडणारे ग्राम कार्यकर्ते किंवा पदाधिकारी या ठिकाणी येत असतात, नागरिक येत असतात आपल्या कामानिमित्त. आणि कुठंतरी ह्या परिसराकडे बघितल्यानंतर असं वाटत होतं की आपण कुठंतरी एखाद्या खेड्यापाड्यात आलो काय अशी परिस्थिती होती. म्हणून ह्या ठिकाणी आपण गट्टूचं काम हातात हाती घेतलं आणि निश्चितपणे मोठ्या प्रमाणात म्हणजे आता हे दिसलं आणि गट्टूचं काम झाल्यावर जे दिसणार आहे म्हणजे साफसफाई, पाणी साचणार नाही किंवा चिखल होणार नाही किंवा बरेच राहत या व्यापाऱ्यांना, नागरिकांना सर्वांना मिळ मिळणार आहे. म्हणून परत एकदा व्यापाऱ्याची मागणी पूर्ण केल्याबद्दल बनसोडे साहेब आणि आम्ही सर्व आमचे शंकर भागवत बी होते त्यावेळेस डी पी सीमध्ये आम्ही सातत्यानं त्या पाठपुरावा करून तो निधी मंजूर करून घेतला आणि आज त्याला फलस्वरूप या ठिकाणी प्राप्त झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.